केली चालू.
हो थांबा, ते मागच्या साईडचा हात काढून घ्या. याला नट आहे ना, हा नट आहे ना, याला पकडू नका, अजून लावून असं पकडा हात आणि दुरूनच लावा, त्याला जवळ न्यायची गरज नाही त्या मशीनच्या. एवढ्या दुरून ते करंट कॅप्चर करू राहिले.
ते करंट दिसत आहे पहा, दिसत आहे करंट.
हो हो.
ते त्यात लाईट पाहायची असेल, आतमधले लाईट पाहून घ्या, चमकू राहिले त्याच्या आतमधले लाईट.
लाईट पाहून एवढा उजेडात, एवढा उन्हात नाही दिसत.
एवढं उन्हात.
नाही, त्यांना डोळ्यांना दिसतंय करंट. मागचा पाहायचा असेल तर इकडून माझ्याकडून या म्हणा, इकडून
इकडचा करंट दिसत.
हो, ते बघितला मी.
या साईडला, या साईड दिसते तुम्हाला करंट, स्पार्किंग दिसते.
हो, पार्किंग दिसायला लागली ना.
तर तेवढ्या दुरून म्हणजे साधारणतः एक इंच ते 1.5 इंच दुरून ते करंट घेते. एक मोठी मशीन 12 kVची ही पडते तुम्हाला या सेटसोबत, म्हणजे बेलेस कंपनीची बॅटरी 12 व्होल्ट 40 एम्पियरची आणि एक सोलार येईल हे 40 वॅटचं मोनोक्रिस्टलमध्ये, आणि हे मशीन 1 वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटीची. यामध्ये आपण मशीनला आपण हे ऑन ऑफचे बटन, हे 3 एक्स्ट्रा बटन, हे 4 लाईट आणि 2 पिना दिलेल्या आहे. आता याच्यात तुम्हाला कनेक्शन कसे करता येईल ते सांगतो. मागच्या साईडनं पाहून घ्या मशीनच्या. एक अर्थिंग आहे काळ्या कलरचा, एक फेज आहे. अर्थिंग आपण दिला आहे सरळ तिथे जमिनीला, आणि फेज जे दिलं आहे ते दिलं आहे आपण ताराला. याला आपण वेगवेगळ्या प्रकारे जम्पर टाकले आहेत, म्हणजे जेणेकरून पूर्ण ताराला करंट आला पाहिजे असा. बस मशीनचं काम आहे. इथून ऑन एकदा तुम्ही केली की मशीन हे ऑन झाली आहे तुमची. पल्स रेट पडणं सुरू झाला आहे, दिसतंय निळ्या कलरचा लाईट चालू बंद होतोय, म्हणजे या ताराला करंट सुरू झाला आहे. त्यानंतर जर समजा तुम्हाला हे 12 तासावर जर करायचं असेल तर हे बटन तुम्ही 12 तासावर केलं की मशीन बंद होईल. जोपर्यंत या प्लेटवर अंधार पडणार नाही तोपर्यंत हे सुरू होणार नाही. आता याच्यावर जर अंधार पडला तर ही मशीन झाली आहे तुमची सुरू पुन्हा. परत याच्यावर जेव्हा उजेड पडेल तेव्हा ही आपोआप बंद होऊन जाईल. म्हणजे हे रात्रीसाठीचं दिलेलं फंक्शन आहे, फक्त रात्रीला आपोआप सुरू होते, सकाळ झाली की आपोआप बंद होईल. सोलारच्या जागी सोलारचं कनेक्शन आहे, बॅटरीच्या जागी बॅटरीचं, बस बाकी याच्यात वेगळं काही सांगण्यासारखं नाही.
मधलं बटन फक्त रात्रीचे.
हो, हे 12 तास 24 वर ठेवलं तर दिवस रात्र सुरू राहते.
लाईटवर लावायची विदाऊट बॅटरी.
लाईटवर लावायची असेल तर याला 2 एम्पियरचं एक अडॅप्टर येतं, AC to DC converter. लाईटवर तुम्ही सोलारच्या कनेक्शनमध्ये ते लावायचं, लाईटवर चालते मशीन. करंट जर चेक करायचं असेल तर करंटही चेक करू शकता. इथं आपण टेस्टर दिलेला आहे,
हे मशीन किती एकराला चालेल?
याला लावून पहा,
चेस्टला नाही दणका लागत.
टेस्टरना लागते. या या हे एक आपल्याकडे एक मोजाचं, करंट मोजाचं एक हे आहे साधं, याने करंट लागत नाही तुम्हाला. याच्यावरून तुम्ही करंट पाहू शकता, म्हणजे व्हेरी पुअर, पुअर, त्याच्यानंतर गुड, एक्सलंट. एक्सलंटचा म्हणजे अर्थ असा की चांगला करंट तुमच्या तारात चालला आहे. त्याच्यापेक्षा कमी असेल तर शक्यतो फेअरपर्यंत चांगला करंट राहतो, इकडे थोडासा लूज राहतो.
एकच फेजलेला.
हे जे आहे हे अर्थिंग टाकायचा नाही, हे जमिनीत अर्थिंग टाकायचा याला, आणि याची जी पट्टी आहे मागच्या साईडची हे लावायची डायरेक्ट आपल्या ताराला अशी, तुम्ही लावायचं.
दाखवा ना लावून चेक.